सुरगाणा, वाजिद शेख. भारतीय कम्युनिस्ट पक्षातर्फे देशव्यापी संपात सुरगाणा येथे रास्ता रोको आंदोलन. सुरगाणा तालुक्यात ओला दुष्काळ जाहीर करा, माजी आमदार जीवा पांडू गावित यांनी केली मागणी. सुरगाणा तालुक्यात दोन महिने संततधार पावसामुळे पेरण्या झालेल्या नाहीत. खरीपाची शेती पूर्णपणे उद्ध्वस्त झालेली आहे. त्यामुळे शासनाने याची त्वरित दखल घेत ओला दुष्काळ जाहीर करावा. तसेच केंद्र सरकारची कामगार शेतकरी विरोधी धोरणे हाणून पाडा, असे प्रतिपादन भारतीय कम्युनिस्ट पक्षातर्फे आयोजित देशव्यापी संपात मार्गदर्शन प्रसंगी माजी आमदार जे पी गावित यांनी केलं आहे. यावेळी उंबरठाण रस्त्यावर नूतन पोलीस ठाणे इमारतीजवळ रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. या संपात सुभाष चौधरी, जनार्दन भोये, भिका राठोड, उत्तम कडू, विजय घांगळे, चंद्रकांत वाघेरे, भास्कर जाधव, संजय पवार, सुभाष भोये, भरत पवार, श्याम पवार, अंगणवाडी संघटना अध्यक्ष मंजुळा गावित, परशुराम गावित, आशा स्वयंसेविका प्रमुख बेबी गवळी, मंजुळा धूम यांच्यासह तालुक्यातील सरपंच, कामगार, शेतकरी सहभागी झाले. माजी आमदार जे पी गावित म्हणाले की केंद्र सरकारने कामगार श्रमसंहिता विरोधी केलेले चार कायदे हे अन्यायकारक आहेत. जनसुरक्षा कायदा हा जनतेच्या विरोधात आहे. सर्वसामान्य जनतेच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणणारा आहे. या कायद्यान्वये अभिव्यक्ती स्वातंत्र्य हिरावून घेतलेलं आहे, अशी टीका त्यांनी केली. या संपात कृषी विभाग, पाणीपुरवठा, जलजीवन मिशन, सार्वजनिक बांधकाम, शिक्षण, आरोग्य, एकात्मिक बालविकास योजना, कळवण प्रकल्प अधिकारी, आदिवासी विकास योजना याबाबतीत अधिकारी यांनी आपापल्या विभागाची माहिती अधिकाऱ्यांना दिली, संपकऱ्यांना दिली. पाच मेपासून पावसाची संततधार सुरू आहे. तलाठी, कृषी सहाय्यकांनी पेरणीचे क्षेत्र सर्वेक्षण करावे. खरीप हंगामात शेती केली जाते, केवळ एकच पीक घेतले जाते आणि याचा अहवाल शासनाकडे सादर करावा, अशी मागणी केली आहे. आदिवासी विकास विभाग आणि समाज कल्याण विभागाचा निधी लाडक्या बहिणींना देण्यासाठी वापरला जातो. वन्यजीवींची मोजणी केली जात नाही. प्रमाणपत्रावर क्षेत्र आहे तेवढी मोजणी न करता कसत असलेल्या ताब्यातील जमिनी मोजून मिळाली पाहिजे आणि त्याचा सातबारा तयार झाला पाहिजे. अंगणवाडी कार्यकर्ती, आशा, पोषण आहार कर्मचारी यांना वेतनानुसार पगार देण्यात यावा. पावसामुळे पेरणी होऊ शकली नाही. सतत अतिवृष्टीमुळे पिके धोक्यात आली आहे. शासकीय आश्रमशाळेत शिक्षक नसल्याने विद्यार्थ्यांचं नुकसान होतं आहे. त्वरित शिक्षकांची नेमणूक करावी. पाणीपुरवठा, जलजीवन मिशन योजनेत निकृष्ट दर्जाची कामे झाली आहेत. त्यामुळे शासनाच्या पैशाचा गैरव्यवहार झालेला आहे. कागदोपत्री योजना झाल्या आहेत, याची सखोल चौकशी करून ठेकेदारांवर कठोर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी सुभाष चौधरी यांनी केली आहे. संपात शेकडो शेतकरी, कामगार, अंगणवाडी सेविका, पोषण आहार कर्मचारी सहभागी झाले होते. यावेळी तहसीलदार रामजी राठोड यांच्यासह तालुक्यातील विविध खात्यांचे अधिकारी उपस्थित होते.
आपला म्हैसमाळ फाटा ते हस्ते फाटा ह्या रस्त्याला गाडी जाणं अवघड आहे. हे रस्ते कोणी केले? हे पीडब्ल्यू डी वाल्यांनी केले की नाही? त्यांनी इंजिनियर इंजिनियर लोकांच्या देखरेखीखाली हे रस्ते झाले. ठेकेदारांनी ते नफा कमव कमवण्यासाठी कसे तरी केले. रस्त्याला आपला म्हैसमाळ फाटा ते हस्ते फाटा ह्या रस्त्याला गाडी जाणं अवघड आहे. हे रस्ते कोणी केले? हे पीडब्ल्यू डी वाल्यांनी केले की नाही? त्यांनी इंजिनियर इंजिनियर लोकांच्या देखरेखीखाली हे रस्ते झाले. ठेकेदारांनी ते नफा कमव कमवण्यासाठी कसे तरी केले.